नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी Sagar Sable सर आहेत. Sagar Sable सरांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांचा अथलेटिक्स हा गेम आहे आणि ह्या अथलेटिक्स गेमच्या जोरावर त्यांनी राज्याला असेल किंवा देशाला मेडल मिळवून दिलेला आहे. सरांची अजून एक ओळख अशी आहे की 2021ला सरांचं स्पोर्ट्स कोट्यामधून excise psi साठी सिलेक्शन झालं आणि स्पोर्ट्स कोट्यामधून पहिल्याच नंबरने स्पोर्ट्समधून त्यांचं काय झालेलं आहे, सिलेक्शन झालं आहे. आजच्या ह्याच्यामध्ये अथलेटिक्स गेम असेल किंवा सरांचा जो संपूर्ण जीवन प्रवास आहे याच्याबद्दल आपण आज सरांशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार. आज इन्फिनिटी अकॅडमी या ठिकाणी आमंत्रित केलं याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून धन्यवाद.
ठीक आहे सर, आपला थोडक्यात परिचय करून द्या.
हो सर. माझे नाव सागर माधव साबळे. मी रायतळे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहे.
ग्रामीण भागातून येता, अथलेटिक्स हा तुमचा गेम आहे, ह्या अथलेटिक्स गेमकडे कसं काय वळाला तुम्ही?
हो सर. शालेय जीवनात आपल्या शाळेत किंवा एक छोट्या छोट्या स्पर्धा असतात. स्पर्धाकडे पाहताना असं वाटायचं की आपण कधीतरी थोडीफार रनिंग केली पाहिजे, त्यांच्यासोबत एक तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर खेळण्यासाठी गेलो पाहिजे. आणि मग आपल्या आधीचे जे मुलं होते त्यांच्याकडून एक प्रेरणा भेटायची की हे गेल्यानंतर त्यांना एक मेडल भेटायचं, पदक मिळायचं, मग त्यांच्या शाळेत सत्कार व्हायचा. आपल्याला वाटायचं की आपण पण असं काहीतरी एक स्टेजवर येण्यासाठी किंवा असा प्रयत्न केला पाहिजे.
करावं.
मग थोडीशी रनिंगकडे जाण्याचा प्रयत्न केला.
ओके. ग्रामीण भागातल्या मुलांना स्पोर्ट्सकडे जाताना बऱ्याच वेळा सपोर्ट भेटत नाही, तर तुम्हाला कशा प्रकारचा सपोर्ट होता, घरच्यांचा असेल किंवा तुमच्या शिक्षकांचा असेल?
बरोबर. खरं तर माझ्या स्पोर्टच्या या प्रवासामध्ये माझ्या वडील याचे माझे प्रेरणास्थान आहेत, कारण ते एक म्हणजे शिक्षक आहेत, माध्यमिक शाळेत शिक्षक आहेत.
ओके,
त्या शाळेत असताना तिथे म्हणजे ते स्पोर्टच्या माध्यमातून एक मुलांना एक जोश हे करायचे आणि स्पर्धेसाठी त्यांना जास्तीत जास्त मुलांना स्पर्धेत भाग घेण्यासाठी मलाही तसं त्यांचा एक सपोर्ट होता.
भाग घेणार.
त्यासोबतच याआधी काही राष्ट्रीय खेळाडू किंवा राज्यस्तरीय खेळाडू खेळून गेले होते, त्यांच्या थ्रू एक प्रेरणाच भेटत गेली आणि मग त्यातून प्रयत्न करत राहिलो.
त्यातून तुम्ही स्पोर्ट्सकडे वळाला.
स्पोर्ट करतो.
मग त्यानंतर त्यावेळेसच ठरवलं होतं, आता वडील शिक्षक आहेत नाही, घरात थोडे माहिती असेल, त्यावेळेसच ठरवलं होतं MPSC कडे यायचं का नंतर ठरवलं?
नाही, असं MPSCकडे येण्याचं त्यावेळेस काही ठरवलं नव्हतं, कारण त्यावेळेस एक क्रीडा स्पर्धा आणि एक स्पोर्ट यातच फक्त आपलं म्हणजे प्रयत्न चालू राहायचा, कारण काही माहिती नव्हती बऱ्यापैकी.
हां, ओके. आतापर्यंत जर आपण स्पोर्ट्स या खेळाकडे बघितलं तर अभ्यासामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे जे स्पोर्ट्समध्ये आहेत.
बरोबर सर.
मग स्पोर्ट्स आणि अभ्यास याचं संतुलन कसं राखलं होतं तुम्ही?
खरं तर प्रथम तर मी स्पोर्टमध्ये जास्त इंटरेस्टेड होतो, कारण सगळ्या स्पोर्टमध्ये खेळायचा प्रयत्न करायचो.
इंटरेस्टेड होता.
आता सध्याच्या म्हणजे आपण पाहतो मुलांच्या ह्याच्यात की एक 9वी 10वी किंवा एक 11वी 12वी तर आपल्याला एक खेळाची जास्त आवड असते, म्हणजे अभ्यासापेक्षा जास्त खेळाचं असतं. तसंच माझं बी काहीतरी होतं. परंतु कसं मला ज्यावेळेस स्पोर्टची प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेस लक्षात आलं की यातून आपल्याला एक कॉन्सन्ट्रेशन म्हणजे कमी अभ्यासात जास्त आपल्याला त्या एक्झामला देण्यासाठी भेटू शकतं.
हां, ओके. बघा, सरांची ओळख करताना लहानपणापासून वडील शिक्षक होते आणि वडील ज्या शाळेमध्ये होते तिथं वडील पण स्पर्धा जे आहे, ग्राउंड जे आहे किंवा ज्या काही स्पर्धा होणार आहेत त्याचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते आणि त्यातूनच बोध घेऊन आपल्याला जी आवड आहे त्या आवडीमध्ये आपण काहीतरी करावं हा एकच संदेश घेऊन अथलेटिक्स हा सारखा गेम निवडला. आजकाल बऱ्याच जणांचं काय असतं की पालक जे आहेत ते मुलांना पर्सेंटेजकडे सर जास्त जोर देतात, स्पोर्ट्सकडे लक्ष देत नाहीत.
बरोबर, 100.
पण स्पोर्ट्स असा गेम आहे की स्पोर्ट्स या गेमने सुद्धा खूप जणांचं जे आयुष्य आहे ते उज्ज्वल झालेलं आहे. मग तुमचं डिग्री कशातून झालेली आहे?
माझं कला शाखेमधून भूगोल या विषयामध्ये डिग्री झाली.
कला शाखेतून तुम्ही डिग्री केली.
भूगोल, हो सर.
आता बरेच जण स्पर्धा परीक्षेकडे यायचं म्हणून कला शाखेतून डिग्री करतात, तुमचा असा काय हेतू होता का?
नाही सर, माझा क्रीडा स्पर्धेतून एक वेगळी ओळख तयार करायची होती, तर मग त्या माध्यमातूनच मी कला या शाखेकडे आले होतो.
मग तुम्हाला मेडल कुठे कुठे भेटले?
मी 10वीत असताना राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा होती, शालेय क्रीडा स्पर्धा, यामध्ये मला गोल्ड मेडल भेटलं होतं हाय जम्पमध्ये. त्यानंतर मी 11वी 12वीला सुद्धा एक पोल वॉल्ट इव्हेंट आहे, त्या इव्हेंटमध्ये मला राज्यस्तराला आणि राष्ट्रीय स्तरावर म्हणजे सहभागी होण्याची संधी भेटली. त्यानंतर विद्यापीठ ज्या स्पर्धा असतात कॉलेज लाईफमध्ये, त्या स्पर्धेमध्ये मला त्या ठिकाणी राज्यस्तरीय मेडल भेटलं.
ओके. आतापर्यंत सरांचा आपण जो आहे त्यांचा स्पोर्ट्स बद्दलचा जो आहे तो सगळा आपण हे पाहिलेला आहे. आता आपल्याला ऍक्च्युली MPSC कडे वळायचं आहे की MPSC ची सुरुवात कधी झाली, कशी झाली, कसा अभ्यास केला आणि नवीन विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, हे सरांकडून आता आपण त्याची माहिती घेणार आहोत. सर, अभ्यासाची सुरुवात कधी झाली MPSC ची?
2018ला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. त्या दरम्यान स्पोर्टचा बऱ्यापैकी पूर्ण विषय म्हणजे कमी झाला, कारण एक छोट्याशा कारणामुळे स्पोर्टमधून मी थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न केला.
कमी झालं. आम्हाला कारण आवडेल.
सर, माझा इव्हेंट एक पोलवाल्ट इव्हेंट होता.
हां
पोलवाल्ट इव्हेंटमध्ये असं असतं की तो पोल घेऊन जम्प करायची असते, तर तो जम्प करताना माझा तो पोल बेंड झाला होता आणि तो बेंड होता आणि तो मोडला, त्यामुळं मग थोडी बॅक इंजुरी झाली.
हां ओके. हां
इंजुरीतून रिकवर होण्यासाठी खूप दिवस लागणार होते.
रिकवर पण झालो, परंतु जर पुन्हा प्रयत्न केला असता तर इंजुरी वाढली असती असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. मग त्यानुसार ध्येय एकच होतं की एक अधिकारी व्हायचे आणि अधिकारी एक स्पोर्ट माध्यमातून होण्याचं होतं.
अधिकारी व्हायचं.
परंतु हे करत असताना जर ही इंजुरी झाली पण ते सोडायचं नाही आपल्याला, ते अधिकारी व्हायचं आहे, यासाठी मग आपण हे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमात का होईना पण आपण ते एक यश प्राप्त करायचं आहे.
मग सुरुवातीला MPSCच्या बद्दलची माहिती कोणी सांगितली?
MPSC बाबत माहिती जसं मी पुण्यामध्ये SP कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना बऱ्यापैकी या एरियामध्ये असं वातावरण दिसायचं की सर्व मुलं असे अभ्यास करताना दिसायचे आणि एक अधिकारी होण्यासाठी एक स्पर्धा परीक्षा द्यावी लागते आणि त्याविषयी एक म्हणजे भरपूर अभ्यास करावा लागतो किंवा एक MPSC हा आयोग असतो, या अशा ज्या सर्वसामान्य चर्चेतूनच गोष्टी समजत होत्या.
ओके. आता MPSC मध्ये बऱ्यापैकी इथे क्लासेस वगैरे सुद्धा आहेत.
बरं.
तुम्ही सेल्फ स्टडी केली का क्लासेस लावले होते?
मी म्हणजे माझा बऱ्यापैकी अभ्यास हा सेल्फ स्टडीमध्ये केला सर.
ओके, क्लासेस म्हणजे क्लासेस न लावताना सुद्धा तुम्ही करू शकता का?
हो. हो, करू शकतो.
क्लासेसची आवश्यकता आहे तुम्हाला? काय तुमचं मत काय आहे स्वतःचं?
माझं मत आहे की एक सर्वप्रथम स्वतः स्टडी केला पाहिजे, कारण आपल्याला एक आपल्या स्वतःचा एक आवाका येऊन जातो की आपण आपल्या अभ्यासामध्ये किंवा येणाऱ्या एक्झाममध्ये जे प्रश्न पातळी हे आपल्याला कितीपर्यंत आपल्याला समजू शकते आणि त्याचं नॉलेज किती आपण कशा माध्यमातून घेऊ शकतो.
ओके,
त्यानंतर त्याची जी काठिण्य पातळी ती शोधण्यासाठी क्लासेसकडे जरूर गेलं पाहिजे, कारण बऱ्याच गोष्टी आहेत की त्या त्या ठिकाणाहून आपल्याला जास्तीत जास्त भेटू शकतात.
बघा, अभ्यासाची सुरुवात सेल्फ केली आहे. सेल्फ केल्यानंतर सुद्धा पहिल्याच प्रयत्नात सरांना एक्साईजची ही पदवी मिळालेली आहे. मग सर, सेल्फ करताना सुरुवात कशी केली होती अभ्यासाची? काय केलं होतं म्हणजे अभ्यासाचं तुमचं मॉड्यूल काय होतं?
माझं अभ्यास सुरू करताना एकच टार्गेट होतं की आपल्याला जो दिलेला अभ्यास आहे हा एक मर्यादित काळासाठी न करता म्हणजे दीर्घकाळासाठी आपल्या लक्षात राहील या दृष्टीने प्रयत्न करत होतो. म्हणजे कोणत्याही पाठांतराकडे लक्ष दिला नव्हता. एखादा सब्जेक्ट किंवा एखादा मुद्दा असेल तर त्या मुद्द्यावर सखोल अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने मग तो पूर्ण प्रयत्न राहायचा की एका रेफरन्स बुकच्या नंतर दुसरा रेफरन्स बुक आणि ॲडिशन करत राहायचो.
रेफरन्स म्हणजे हिस्ट्री सारखा विषय असेल, जॉग्राफी सारखा विषय असेल, रेफरन्स एकच वापरला का दोन दोन रेफरन्स वापरले?
नाही, रेफरन्स जास्त वापरले, परंतु सगळे रेफरन्स एकाच बुकमध्ये कंपेल केले ते, एकत्र केले.
कंपाईल केले होते, म्हणजे एकत्र करून तुम्ही ते केलं होतं. आता जेवढे काही आम्ही अधिकाऱ्यांचे इंटरव्ह्यू ऐकतो त्याच्यामध्ये एक मुद्दा असतो की तुम्हाला अभ्यासाची सुरुवात करायचं तर तुमचं प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस चांगलं असावं लागतं.
नक्की.
असं अनालिसिस तुम्ही केलं होतं का?
हो सर. माझ्या या प्रवासामध्ये प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर हाच सर्वात महत्त्वाचा म्हणजे यशाचा एक पाया म्हटलं तरी चालेल किंवा एक सुरुवात म्हटलं पाहिजे त्याची.
कशा प्रकारचं तुमचं स्वतःचं अनालिसिस होतं एखाद्या क्वेश्चनचं?
आत्ता म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्यावेळेस आपण सुरुवातीला घेतो तर आपण मार्केटमध्ये पाहिलं की त्याचं ॲनालिसिस आलेलं आहे, त्यानुसार आपण ते वाचलं की त्यानुसार आपल्याला कळतं की असा असा प्रश्न आला. परंतु माझं याबाबत एक म्हणणं आहे की आपण तोच क्वेश्चन पेपर वेळेत जर सॉल्व्ह केला, म्हणजे आपला जो रेग्युलर टायमिंग आहे 10 ते 11 ते 12, यावेळेस जर आपण तो वेळ लावून सोडवला, त्यानंतर प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भाने आणि त्याच्या ज्या पर्यायाच्या संदर्भाने त्याच क्वेश्चन पेपरवर किंवा त्या संदर्भाने दुसरीकडं त्याच्यावर सखोल अभ्यास केला, म्हणजे 100 क्वेश्चन पेपर सॉल्व जर आपले एक तासामध्ये झाले तर त्याचं विश्लेषण कमीत कमी पूर्ण म्हणजे दिवसभर केलं पाहिजे. म्हणजे त्या एका 15 क्वेश्चनचा जो एक पार्ट आहे त्याचा पूर्ण दिवसभर सगळ्या पुस्तकातून त्या त्या संदर्भाने तो प्रश्नाचं ॲनालिसिस केलं पाहिजे. मग त्याने काय होतं की आपल्याला एकच प्रश्न सॉल्व्ह होतो, परंतु त्या संदर्भाने त्याचे चारही पर्याय पूर्ण अभ्यासले जातात. आणि माझंही असंच केलं मी की एक क्वेश्चन पेपर घेतला आणि पूर्ण दिवस दिवस त्याच्यावर घातला.
बरेच मुलं ग्रुप डिस्कशनकडे वळतात, तर ग्रुप डिस्कशन करावं का आणि ते कशा प्रकारचं असावं?
बरोबर. नक्कीच ग्रुप डिस्कशन केलंच पाहिजे, कारण माझ्या प्रवासामध्ये माझ्यासोबत माझे 2 मित्र होते आणि मी, म्हणजे सध्या ते PSI मेन्सला आहेत किंवा त्यांनी इंटरव्ह्यू वगैरे दिला आहे आणि मी एक्साईजमध्ये माझी निवड झाली. तर यामध्ये आपलं जे सर्कल असतं, प्रत्येकाचा एक अभ्यासाचा पॅटर्न असतो आणि हा पॅटर्न आपल्याला ग्रुप डिस्कशनमधून त्याची जी लक्षात ठेवण्याची जे शैली आहे किंवा आपल्याला नवीन मुद्दा आहे तो प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारातून येत असतो. फक्त डिस्कशन किंवा ग्रुप डिस्कशन करताना हे अवांतर नाही झालं पाहिजे, म्हणजे आपल्या जे टार्गेट बेसिस झालं पाहिजे, जो मुद्दा दिला आहे त्याच रिलेटेड तो फिरला पाहिजे.
एक तर तुम्हाला पहिल्याच याच्यात पोस्ट मिळाली, तर मग तुमच्या अडचणीवर मी जास्त आता बोलणार नाही, कारण तुम्हाला जास्त फेल्युअर आलंच नाही. पहिल्याच याच्यात तुम्हाला सक्सेस मात्र भेटलेला आहे.
बरोबर सर.
मग मला सांगा की तुमचा जो प्रवास आहे या प्रवासामध्ये तुम्हाला काही अडथळा आलाच नाही का? काय अडथळा आला होता 2 वर्षाच्या याच्यामध्ये?
नाही सर, म्हणजे या प्रवासामध्ये सर्वप्रथम घरगुती म्हणजे एक मोठं संकट आलं होतं, कारण कोरोनासारखी महामारी ज्यावेळेस आली त्यावेळेस आपल्या म्हणजे माझ्या प्रिलियम्स समोर होत्या आणि त्या दरम्यानच घरामध्ये कोरोनाचं एक संकट आलं. त्यावेळेस संपूर्ण घराला कोरोनाचा एक म्हणजे आजार झालेला आणि त्यामुळं आई वडील आजोबा हे कोरोनाच्या काळात ॲडमिट होते. त्या दरम्यानच कोरोना झाल्यानंतर एक 15 ते 20 दिवसानंतर म्युकोरमायकोसिस असा भयंकर आजार दोघांनाही झाला, आई वडिलांना.
अरे.
त्यांची ट्रीटमेंट पुन्हा मुंबई किंवा पुन्हा नगर, म्हणजे असं एकदम जबरदस्त सिच्युएशन झालं की एक 2-3 महिने हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं आणि त्या काळातच प्रिलियमच्या एक्झाम वगैरे होत्या, त्यामुळे सगळं हँडल करून ते प्रयत्न करायचा होता. त्यात आईची परिस्थिती एकदम गंभीर झाली होती. म्युकोरमायकोसिसच्या आजारात ते ब्रेनचं ऑपरेशन वगैरे केलं. मग या काळात एक मानसिक संतुलन खूप म्हणजे खूप जबरदस्त म्हणजे ठेवणं गरजेचं होतं आणि ते ठेवून मी पुढं त्या अभ्यासाचं एक अप्रोच ठेवत होतो. बाकी जेवढा वेळ भेटेल त्यात अभ्यास करायचो, बाकी फॅमिलीला पूर्ण वेळ द्यायचो.
ओके, म्हणजे कुठेही निगेटिव्ह न होता, अभ्यास कुठेही न थांबता, थोडा अभ्यास आणि थोडासा फॅमिलीला जो वेळ आहे ते तुम्ही दिला. कोविडच्या काळामध्ये आता स्पर्धा परीक्षेचं पुढं काय किंवा आता जगण्याचंच अवघड झालं होतं, मग अशा वेळेस असं नाही का वाटलं की आता हे सोडून काय एखादा जॉब तरी करावा, आणि आता घरात एवढा मोठा आजार सुद्धा झाला होता, जबाबदारी तुमच्यावर होती.
बरोबर. नाही सर, कारण म्हणजे एक सुरुवातीपासून ध्येय जे होतं ते फिक्स होतं की अधिकारी व्हायचं आहे. मग या ध्येयासाठी आपल्या कौटुंबिक प्रॉब्लेम येणारच आहेत आयुष्यात आपल्याला कायम, किंवा आपल्याला जे संकट येणार आहेत त्याला फेस करून आपल्याला पुढं जायचंच आहे, हे डोक्यात कायम म्हणजे कायम राहायचं. आणि आईवडिलांच्या समोर म्हणजे कधी असं कधी वाटलं नाही की त्यांच्यासमोर एक अधिकारी होऊनच आपल्याला जायचं आहे. एक प्रेरणा घ्यायचो मी आणि मग त्यातून 100% अभ्यासाला लक्ष ठेवायचो.
आता मुलांचा बराच असा प्रॉब्लेम आहे अभ्यास करताना, आधी मेनचा अभ्यास करावा का आधी प्रीचा अभ्यास करावा? आता 16 जूनला परत प्रिलियम आहे की आता एकूण 10 पोस्टसाठी ज्याची प्रिलियम आहे 16 जूनला, त्याची ॲडव्हर्टाइजमेंट ह्या महिन्यात येईल. तर मग तुम्ही आधी मेन्स नंतर प्री का आधी प्री नंतर मेन्स, कसा होता तुमचा अभ्यासाचं स्वरूप?
माझा प्री आणि मेन्स असा म्हणजे दोन्ही नव्हता, कारण मी सर्वप्रथम याचा अभ्यासाची क्वेश्चन पेपरने केला. म्हणजे हा पॅटर्न थोडा वेगळाच होता, कारण मी जवळपास आयोगाचा सर्वप्रथम कोणताही अभ्यास सुरू करताना म्हणजे प्रिलियम्स, मेन्स किंवा माझ्या अभ्यासाची सुरुवात करताना एक 25 ते 30 क्वेश्चन पेपर न अभ्यास असतानाही सॉल्व्ह केला.
हां
त्यातून मला मार्कची क्षमता एकदम कमी व्हायची, म्हणजे एक 15-20 मार्क यायचे, म्हणजे एक जनरल बेसिक नॉलेजवर. पण मला त्याच वेळेस एक असा अंदाज यायला लागला होता की हे प्रश्न येण्यासाठी हे बुक्स किंवा हे माध्यम पाहिजे. मग प्री आणि मेन्स यांच्यात वेगळेपणा काही जास्त दिसून येत नव्हता. काही सब्जेक्ट होते जसे मराठी आणि इंग्लिश, या विषयाकडं एक थोडंसं एक्झामच्या नंतरही अभ्यास केला तरी पण तो कव्हर होण्यासारखा आहे. परंतु GSचा जो सब्जेक्ट आहे तो करतानाच प्री आणि मेन्स या दोन्हीच्या संदर्भाने पूर्ण पुरेपूर केला होता. आणि
सर तुम्ही ग्रामीण भागातून येता, जिथं इंग्रजी शिक्षणाच्या बद्दलचं एवढं अजून हे नाहीये, त्यात तुम्ही स्पोर्ट्स कोट्याकडे, परत तुम्ही डिग्री BA तून केलेली आहे, ह्या इंग्रजी विषयाचा सामना कसा केला?
हो, इंग्रजी विषयाचा तसा ग्रामरवर जास्त फोकस राहिला. मग ग्रामरचा जास्तीत जास्त अभ्यासाचा किंवा क्वेश्चन पेपरचा म्हणजे ॲनालिसिस केलं आणि त्या संदर्भाने फॉर्म्युले वगैरे जे आहेत म्हणजे ग्रामरची जी रेग्युलर क्वेश्चन पेपरची येणारे जास्तीत जास्त वारंवार येणारे क्वेश्चन आहेत त्यावर जास्त फोकस करून जास्त प्रयत्न केला. व्होकॅब्युलरीसारखा विषय जो पाठ नव्हता त्याला काहीतरी ट्रिकच्या माध्यमातून ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून एक बऱ्यापैकी मार्क मिळवण्याचा प्रयत्न केला.
ओके, कोणते रेफरन्स बुक वापरले होते? कारण आता रेफरन्स बुक एवढे झालेत, लेखक एवढे झालेत, तर तुम्ही कोणते कोणते रेफरन्स बुक वापरले होते?
हो, मी इंग्लिशसाठी तर प्रिव्हियस केलं क्वेश्चन पेपरचे जे सेट आले बाजारात उपलब्ध आहेत यापैकी कोणताही सेट म्हणजे 2-3 सेट होते, ते प्रेफरन्स केले. परंतु त्याचं जे ॲनालिसिस आहे, एकतर बक्षी सरांचे आपल्याकडं व्होकॅबलरीचं एक बुक आहे, ग्रामरचं एक आहे, त्यासोबतच BN अकॅडमीचं एक बागल सरांचं एक बुक्स होतं आणि एक पाटील सरांचं एक रेफरन्स बुक होतं. या माध्यमातून सगळे कंपेअर केलं, म्हणजे एक बऱ्यापैकी सगळ्यांचं एकत्रित संच करायचो आणि त्यात थोडी थोडी माहिती, म्हणजे जशी त्याला सफिशियंट माहिती ती गोळा करून मग ते एक पुस्तक रेफर केलं.
आता बऱ्याच वेळा काय होतं, मुलांचा अभ्यास 6-6 महिने मुलं अभ्यास करतात, पण एक्झामच्या 10 दिवस आधी मुलं निगेटिव्ह मानसिकतेमध्ये जातात.
बरोबर. हो,
तर तो काळ कसा असतो आणि तुम्ही त्याचा कसा सामना केला होता?
म्हणजे आता आपल्या सध्याच्या किंवा MPSC देणाऱ्याच्या प्रत्येकाच्या मानसिकतेनुसार जर विचार केला तर कोणतीही परीक्षा आली म्हणजे आपली धाकधूक वाढणारच आहे. परंतु त्या काळात जर आपण एक आपल्या माइंडला जर सांगितलं की आपण आत्तापर्यंत जे केलंय ते आपल्या येणाऱ्या एक्झामसाठी एकदम योग्य आहे आणि आपण यात बसू शकतो, ही आपली मानसिकताच बनवून ठेवायची. म्हणजे आपल्या एक 8 ते 10 दिवस किंवा तुला म्हणजे आपल्याला ज्यावेळेस त्या प्रेशरची जसं वाटेल की आपल्याला आज थोडंसं वाटतंय की आज आपला अभ्यास झाला नाही आहे किंवा नाही आहे, तर यावेळेस आपल्याच माइंडला एक सेल्फ motivate करायचं आणि आपण हे का करतोय या गोष्टीकडे आपण जास्त वारंवार विचार करायचा. आणि आपण एक आत्तापर्यंत जे आपण इथं दिवस घातला एक चांगल्या वाईबने आपण यात अभ्यास केला आहे, म्हणजे येणाऱ्या काळात आपल्याला हे जे एवढ्या दिवसाचा जो अभ्यास आहे हा 100% आपल्याला यशस्वी होण्यासाठी उपयोग करेल. मग हे आपली एक पॉझिटिव्ह एनर्जी स्वतःच क्रिएट करायची आणि आपल्याला 100% तो पुढे जाण्याचा.
2019ला जेव्हा तुम्ही तुमचा MPSCचा प्रवास केला त्यावेळेस आता MPSC बद्दल एक निगेटिव्ह मानसिकता जी आहे ती ग्रामीण भागात आहे, कारण खूप मुलं ग्रामीण भागातली येते, आता 5-5 6-6 वर्ष त्यांना लागतात. अशी निगेटिव्ह मानसिकता असताना सुद्धा तुम्ही हे क्षेत्र निवडलं आणि तुम्ही ज्यावेळेस 19ला आला, 20ला 21ला इथं होता, तेव्हा तुम्ही ऐकलं असेल की प्लॅन बी असतो.
हो सर,
तर तुम्हाला असं काय वाटलं नाही की बाबा नाही झालं तर मग आपला प्लॅन बी हा ठेवावा, कारण का तुम्हाला तर सुरुवातीला क्षेत्र माहिती नव्हतं आणि तुम्हाला तेवढी वेळ पण नाही लागला.
बरोबर.
मग असा काय प्लॅन बी होता तुमचा का नाही?
नाही सर, म्हणजे एक सर्वप्रथम आपलं जे टार्गेट होतं अधिकारी होण्याचं, मग त्या अनुषंगाने पूर्ण प्रयत्न होता. माझं प्लॅन ए होतं की स्पोर्टच्या माध्यमातून व्हायचं आणि दुसरं होतं की MPSCच्या माध्यमातून.
माध्यमातून व्हायचं.
तर मग माझं असं झालं की प्लॅन ए जे होतं किंवा प्लॅन ए नुसार आपण ठरवलं होतं की क्रीडा क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर आपण पदक मिळवून एक चांगल्या एक समाजाचा एक म्हणजे एक अधिकारी होण्यासाठी किंवा एक प्रयत्न केला पाहिजे किंवा एक स्पोर्टमन होण्यासाठी प्रयत्न केला. त्या माध्यमातून जर नाही झालं तर मग क्रीडा क्षेत्रातूनच्या व्यतिरिक्त आपण कोणत्या मार्गाने होऊ शकतो, तर मग स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने, त्यातून मी ते प्रयत्न केला. आणि म्हणजे अल्टिमेट माझं एक टार्गेट अधिकारी होणं हे फिक्सच होतं, फक्त त्याचे माध्यम दोन झाले असं.
सर, तुमचं पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला यश भेटलेलं आहे. आता खूप सारे नवीन विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे येत आहेत, त्या मुलांना तुम्ही काय संदेश देताल आणि जुने मुलं जे आहेत की त्यांनी आता कशी सुधारणा केली पाहिजे यश मिळवण्यासाठी?
नवीन मुलांसाठी तर माझं सांगणं आहे की प्रश्नपत्रिका हा एक आपला मूलभूत पाया आहे. कोणत्याही एक्झाम किंवा कोणत्याही परीक्षा पास व्हायचं असेल तर प्रश्नपत्रिकावर पूर्ण ॲनालिसिस करायचं. वेळेत क्वेश्चन पेपर सोडून त्यावर स्वतःचं ॲनालिसिस करणे स्वतः जास्त गरजेचं आहे. त्यासोबतच आपले जे रेफरन्स बुक आहेत ते बऱ्यापैकी जास्तीत जास्त रेफरन्स न ठेवता एकाच बुकमध्ये जास्तीत जास्त माहिती गोळा करून त्या प्रश्नाच्या संदर्भाने किंवा येणाऱ्या आयोगाच्या पॅटर्ननुसार अभ्यासाची एक वेगळीच म्हणजे हे केलं पाहिजे आपण आणि एक अंदाज करत राहिलं पाहिजे की यानुसार हा असा प्रश्न येऊ शकतो का, त्यानुसार आपण अभ्यासात किंवा आपल्या अभ्यासाच्या क्रमामध्ये आपण बदल केला पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही एक प्रयत्न केला पाहिजे.
ओके, आता आपण एक्साइज या पदाकडे येऊयात. बऱ्याच जणांना उत्सुकता असते की एक्साइज पद काय आहे, कारण ते सुरुवातीला नव्हतं, नंतर नंतर या पदाची जाहिरात यायला लागली.
हो सर. नंतर आलं सर.
मग याची शारीरिक चाचणी कशी असते?
शारीरिक चाचणी हाईट आणि उंची आणि छाती एवढ्याच असतं.
एवढंच घेतात. मैदान जशी PSI ला मैदान चाचणी असते याची तशी चाचणी होत नाही.
हो. नाही सर, नाही.
त्यानंतर याची जे हे असतं तुमचं
निवड झाल्यानंतर आपल्याला ट्रेनिंग दिलं जातं, प्रशिक्षण असतं.
ट्रेनिंग किती दिवसाचं असतं आणि त्याचं स्वरूप कसं असतं ट्रेनिंगचं?
3 महिन्याचं प्रशिक्षण असतं. पोलीस PSI प्रमाणेच त्याचं सर्वसाधारण स्वरूप असतं. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी.
मग ग्राउंड, त्याचे जे लॉचे क्लासेस वगैरे आहेत ते?
हो, ग्राउंड आणि लॉजचे क्लास.
ओके, त्या क्लासेसचा, लॉच्या क्लासेसचा आता म्हणजे सार्वजनिक जीवनात काम करताना काय उपयोग?
हो सर. कारण लॉचा हा सब्जेक्ट असा आहे की आपल्या प्रशासनामध्ये काम करताना वेळोवेळी त्याचा उपयोग होतोच. कारण पोलीस प्रशासन किंवा राज्य उत्पादन शुल्क प्रशासन यामध्ये केसेस केले जातात आणि या केसेसमध्ये जे बी कायदे आणि नियम असतात त्याचा पूर्ण अभ्यास त्या ठिकाणी करून घेतला जातो.
आता कामाचं स्वरूप काय असतं एक्साइजच्या?
excise PSI किंवा एक्साईज किंवा राज्य उत्पादन शुल्क या विभागामध्ये सर्वप्रथम महसूल देणे किंवा महसूल जमा करणे याचं एक विशेष काम आहे. आणि त्यासोबतच जे गुन्हेगारी आहे, गुन्हेगारी ही दारू किंवा तुमचा नार्कोटिक्स किंवा अवैध धंदे आहेत यावर इलिगल ज्या गोष्टी आहेत यावर प्रतिबंध करणे हे एक महत्त्वाचं काम आहे.
सिलेक्शन झाल्यानंतर घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
खरं तर ज्यावेळेस सिलेक्शन झालं त्यावेळेस मी म्हाडामध्ये मुंबईमध्ये कार्यरत होतो.
ओके,
मी माझ्या कामातच होतो. सिलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस कधी असं वाटलं नव्हतं की एक अधिकारी होण्याचा, म्हणजे कारण आपला एक कॉन्फिडन्स असतो की आपण अधिकारी होणार, परंतु असा घरून फोन येणार किंवा एक आपल्या एक माझ्या मित्राचा फोन आलेला की अरे तुझं नाव लिस्टमध्ये आलं आहे, आणि त्यावेळेसच मला म्हणजे 4-5 कॉल्स कंटिन्यू येत राहिले. मग काहीतरी गडबड झाली, माझी एकदम धगधग वाढली होती त्यावेळेस की काय झालंय म्हणजे नक्की का बरं एवढं कॉल येतात. आणि मी तो रिसिव्ह कॉल केला नव्हता. एक कॉल रिसिव्ह केल्यानंतर त्यांनी अभिनंदन म्हटल्यानंतर म्हटलं काहीतरी झालंय. मग तो फोन ठेवला आणि वडिलांना फोन केला. तर अक्षरशः वडिलांना म्हणजे बोलता येत नव्हतं की म्हणजे असं मी म्हटलं की पप्पा मी psi झालोय म्हणून. तर मग ते असं त्यांच्या शब्दातून एकदम असं बोलण्यातून शब्दच उमटत नव्हते, एवढे म्हणजे खुश झाले. आईला फोन केला त्यावेळेस, म्हणजे एकदम भारावून गेले होते सगळे आणि असं एकदम अचंबित किंवा असं एक झाल्यासारखं एकदम खुशीच खुशी होऊन गेली होती.
सर, आता रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येक ठिकाणी ज्याचं सिलेक्शन होते त्याच्या अंगावर गुलाल असेल, गुच्छा असेल, त्याच्यासाठी डीजे असेल, याच्याकडे बघून बरेच मुलांची क्षमता नसताना सुद्धा ते स्पर्धा परीक्षेमध्ये येत आहेत. तर हे योग्य आहे का?
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
याबाबत सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांनी म्हणजे बाहेरच्या जीवनाकडे पाहण्यापेक्षा एक स्वतःची किती स्किल आहेत, एक थोडासा एक पण म्हणतो की त्याचं एक ते अनालिसिस केलं पाहिजे, वैयक्तिक अनालिसिस. कारण एखादा विद्यार्थी जर मेडिकल क्षेत्रामध्ये जर तो चांगला असेल आणि त्याला जर फोर्सफुली किंवा एक बाहेरच्या जगाकडे पाहून इकडे येण्याचा प्रयत्न करत असेल तर तो त्या करिअरमध्ये जास्त लवकर सक्सेस होण्याचे चान्सेस कमी आहेत.
कमी.
परंतु जर त्याची बौद्धिक क्षमता आणि त्यानुसार येणाऱ्या स्पर्धेमध्ये जी आव्हानं असतात हे पेलवण्याचं एक स्किल आपल्यासमोर दिसत असेल किंवा एक त्याला त्याचा स्वतःची एक एनर्जी असेल तर 100% त्याने या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे.
ओके, म्हणजे तुम्ही सेल्फ मोटिवेटेड असला तर या, जर बाकीचे बाहेरचे याच्याने येत असाल तर हे नका.
सेल्फ motivate, हां.
खूप छान खरं तर मुलाखत झाली. बघा, मुलाखतीमध्ये आता आपल्याला यश मिळाले पहिल्याच प्रयत्नात, पण ते सरळ साधं यश नव्हतं. त्यासाठी लहानपणापासून असलेली मेहनत, जी अथलेटिक गेममध्ये जी मेहनत होती ती मेहनत, त्यानंतर 19ला सुरुवात, 19च्याच काळात सगळ्यात जगावर आलेले संकट ते म्हणजे कोविडचं संकट. अशा काळामध्ये आई वडील आजारी, आई वडिलांना झालेला आजार, त्यात आईचं असलेलं सिरियसपणा, आणि त्याच कोविड काळामध्ये पुन्हा एकदा अभ्यास, म्हणजे घर आणि अभ्यास असं दोन्ही सांभाळून सरांनी पोस्ट काढलेली आहे. जरी ते पहिल्याच प्रयत्नात असेल तरी याच्या मागे खूप जे परिश्रम आहेत ते आहेत. कारण का एखादा खेळाडू होणं हे सोपं नाहीये. खेळाडूला त्यासाठी 15-15 20-20 वर्ष मेहनत करावी लागते, त्यावेळेस तो कुठेतरी एक खेळाडू होतो. आणि त्याच खेळाडू बरोबर खेळाडू त्याचा असेल, एज्युकेशन असेल, या सगळ्या गोष्टी सांभाळून, घरच्या अडचणी सांभाळून, या सगळ्यावर मात करून सरांची 2021ला एक्साईज पदी ही काय झालेली आहे, निवड झालेली आहे. सर, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.